नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण अगदी सुगंधी रवाळ एकदम छान दाणेदार साजूक तूप घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. तेही कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही अगदी छान तूप बनवू शकता, लोणी बनवू शकता. खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला इथं या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत नवीन नवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं बघा, मी दहा दिवसाची साई साय घेतलेली आहे, तिला मी छान फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर अशा प्रकारे दूध गरम झाल्यानंतर त्यावर जी साय येते ती मी या पातेल्यामध्ये जमा केली आणि दहा दिवसाची साय आहे. इथं मी अमूल गोल्डचं दूध वापरते. तुम्ही कुठलंही दूध घेतलं तरी त्याची जी साय आहे ती अशा प्रकारे एका पातेल्यात जमा करायची. आता मी हे पातेले जे आहे ते फ्रीजमध्येच ठेवलं होतं, कारण आपण आठ दहा दिवसासाठी ठेवणार असतो तर फ्रीजमध्ये छान राहतं. जर तुम्ही जास्त दिवसासाठी जमा करणार असाल तर वर फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता ही जी साय आहे ती छान अशी गरम करून घ्यायची. बोटाला थोडंसं गरम लागलं की गॅस बंद करायचा आणि यामध्ये जवळपास अर्धी वाटी दही टाकायचं आणि ह्या साईला छान असं विरजण लावायचं. व्यवस्थित असं मिक्स करून झाकण ठेवून एक सात ते आठ तास आपण याला असंच ठेवणार आहोत. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकताय साय जी आहे ती छान अशी विरजलेली आहे, म्हणजे याचं दही जे आहे ते बनलेलं आहे. घट्ट बघा किती छान घट्ट झालेली आहे. आता ही जी साय आहे यापासून आता आपण लोणी बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे बनवलं तर ही एकदम पारंपरिक पद्धत आहे आणि हे जे लोणी आहे ते खूप छान आणि सुगंधी बनून तयार होतं, रवाळ बनतं. तर मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये आपली ही जी साय आहे ती टाकायची आहे. सुरुवातीला आपल्याला फक्त सायच थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे आणि बघा अशा प्रकारे मी साय फिरवून घेतली आहे. आता यामधले थंड पाणी टाकायचं. आता उन्हाळा आहे, गरमी आहे, त्यामुळे लोण्याचा गोळा येण्यासाठी आपल्याला थंड पाणी टाकायचं आणि परत थोडंसं फिरवून घ्यायचं. तर बघा लोणी किती छान असं तयार झालं आहे. तर ही जी साय आहे ते आपण म्हणजे हे जे लोणी आहे ते एका मोठ्या पातेल्यामध्ये मी काढलेलं आहे आणि सेम पद्धतीने बाकी जी राहिलेली साय आहे ती अशीच आपण फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला साय व्यवस्थित फिरवून घ्यायची, नंतर थोडंसं थंड पाणी टाकून ती छान फिरवून घ्यायची. आता उन्हाळा आहे, गरमी आहे, त्यामुळे मी थंड पाण्याचा वापर केला आहे. पण थंडीचे दिवस असतील, हिवाळा किंवा पावसाळा असेल त्यावेळेला तुम्ही थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. सर्व साय छान अशी पातेल्यामध्ये मी सॉरी मिक्सरमध्ये छान फिरवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकले आणि तूप लोण्याचा गोळा बघू शकताय किती छान असा तयार झालेला आहे. आता एका कढाईमध्ये थंड पाणी मी घेतलेलं आहे आणि आता ही जी लोणी आहे ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे हे लोणी छान गोळे करून घ्यायचे आणि ते गोळे आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे. इथं तुम्ही बर्फाच्या पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. मी इथं माठातल्या पाण्याचा वापर करते. अशा प्रकारे लोण्याचे गोळे घ्यायचे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं ताक असतं ते ताक पूर्ण निघून जातं आणि थंड पाण्यामध्ये टाकून याला छान असं धुवून घ्यायचं आहे. बघा लोणी किती छान निघाले. हे लोणी तुम्ही असेही वापरू शकता. आपण विकतचं जे Butter आणतो त्यापेक्षा हे खूप छान लागतं. लोणी धपाट्यासोबत किंवा अजून कुठल्या बऱ्याच गोष्टीसाठी तुम्ही हे वापरू शकता. तर सर्व लोणी मी अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे आणि ताकातलं पूर्ण छान असं लोणी निघालं आहे. हे जे ताक आहे तुम्ही कढी वगैरे बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर आता या ताकाला मी साईडला ठेवून देते. हे दहा दिवसाचं असल्यामुळे जास्त खराब किंवा कडवट लागत नाही, चांगलं ताक आहे, तर तुम्ही हे कढीसाठी वापरू शकता. आता इथं थंड पाण्यामध्ये आपण जे लोणी टाकलं होतं त्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघा पांढरं पाणी निघतं आहे. तर असंच आपल्याला याला छान असं मिक्स करत करत धुवायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्यातला जो आंबटपणा आहे तो पूर्ण निघून जाईल. आणि थंड पाणी टाकल्यामुळे लोणी आपल्याला हाताळायलाही अगदी सोपं जातं, पातळ होत नाही. तर छान असं लोणी मी धुवून घेतले. हे जे एक्स्ट्राचं पांढरं पाणी आहे ते आपल्याला आपल्या ताकामध्येच काढून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं जे पाणी आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता हे लोणी आपलं तयार आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता, तुम्हाला जर खायला हवं असेल तर. तर आता हे आपण यापासून तूप बनवणार आहोत. तर मी आता याला डायरेक्ट गॅसवर ठेवते आणि लोण्याला छान असं पातळ करून घ्यायचं आहे. आपल्याला छान असं शिजवायचं आहे. लोणी जे आहे तुम्ही बघू शकता हळूहळू पातळ होत आहे. आता इथं तुम्ही गॅस कमी ठेवून दुसरी तुमची बाकीचे कामंसुद्धा करू शकता. मध्ये मध्ये एकदा चेक करा आणि गॅस मोठा करायचा नाही. गॅस जर मोठा केला तर लोणी जे आहे ते उत्तू जातं. तर छान असं कमी गॅसवरच मी याला शिजवून घेणार आहे. यासाठी आपल्याला थोडा वेळ लागतो, पण तुम्हाला मी छान ट्रिक सांगते. बऱ्याच वेळेस काय होतं की लोणी जे आहे ते कढत नाही, म्हणजे त्याचं तूप बनत नाही, का तर आपण त्याला कच्चंच जमा करतो. तर लो तूप कढलं हे कसं समजायचं त्याच्या पण मी तुम्हाला इथे पुढे ट्रिक देणार आहे. आणि रवाळ लोण्यासाठी सॉरी रवाळ तुपासाठी पण काही टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं लोणी छान मेल्ट झालेलं आहे आणि आता तर तूप बनायची जी प्रोसिजर आहे ती सुरू झाली आहे. बघा एका स्टेजला अशा प्रकारे छान असा फेस येतो आणि हळूहळू ह्याचं तूप बनायला लागतं. तर यामध्ये दोन मी विड्याची पानं जी असतात ती टाकलेली आहेत, चार ते पाच लवंगा टाकलेल्या आहेत. विड्याची पानं नसतील तर तुळशीचे सुद्धा पानं तुम्ही यामध्ये टाकू शकता, जेणेकरून तूप आपलं एकदम शुद्ध आणि एकदम छान सुवासिक बनून तयार होईल. इथं तुम्ही बघू शकताय जे फेस आला होता तो आता हळूहळू कमी होऊन तूप जे आहे ते सेपरेट व्हायला लागलेलं आहे, पण अजून आपलं तूप बनलेलं नाही आहे. तुम्हाला एक ट्रिक सांगते. आता जी बेरी दिसतीये म्हणजे जे तुपामध्ये जो पार्ट दिसतोय तो एकदम व्हाईट व्हाईट दिसतोय, पण जसजसं तुमचं तूप कढेल तसं तसं हे ब्राऊन व्हायला लागतं. त्यावेळेस समजायचं की आपलं हे तूप जे आहे ते बनत आहे. हळूहळू बघा कलर चेंज होत आहे आणि या स्टेजला गॅस एकदम कमी ठेवायचा. आता बघा थोडासा रंग बदलला आहे. या स्टेजला अगदी चिमूटभर मीठ मी यामध्ये टाकले. मिठामुळे आपल्याला तुपाला छान असा रवाळपणा येतो. तर ह्या तिन्हीपैकी कुठल्याही वस्तू तुम्ही इथं टाकू शकता. आता ही जी बेरी आहे ती बऱ्यापैकी ब्राऊन झालेली आहे, थोडीशी लालसर आहे अजून. तर आता या स्टेजला काय करायचं आहे, चेक करत राहायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि ही एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुपाची जी बेरी आहे तुम्ही बघू शकताय एकदम मस्त लालसर झालेली आहे. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, जेणेकरून आपलं जी तुपाची कढण्याची प्रोसिजर आहे ती स्टॉप करण्यासाठी आपल्याला याला पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आणि गॅस मी बंद केलेला आहे. जे पाणी आहे ते गरम तुपामुळे त्याचे वाफ होऊन ते जातं, ते राहत नाही तुपामध्ये. गॅस कमी ठेवला, कम सॉरी बंद केला आहे मी आणि आता याला थंड होऊ द्यायचं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल ही जी बेरी आहे तिचा रंग बघा हलका ब्राऊन झालेला आहे, म्हणजे जास्त काळा पण झालेला नाही. जास्त काळा झाला तर तुमचं तूप जे आहे ते जास्त पुढं जातं, काळपट बनतं. तर हे बघा अशा प्रकारे तूप आपलं बनवून तयार आहे. तुम्हाला लक्षात येत असेल तर चमचा मी दुसरा घेऊन दाखवते, म्हणजे तुमच्या अजून छान लक्षात येईल. तूप जे आहे ते एकदम मस्त असं तयार झालंय. किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम परफेक्ट तूप आहे. पूर्ण घरामध्ये सुगंध जो आहे तो या तुपाचा दरवळत आहे. आणि हे तूप तुम्ही मस्त एक दोन महिने वापरू शकता, बिलकुल खराब होत नाही. घरी बनवलेलं एकदम शुद्ध तूप आहे, मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. आणि खूप सारे टिप्स मी तुम्हाला इथं दिलेल्या आहेत, त्या पूर्ण जर फॉलो केल्या तर तुम्ही पहिली वेळ जरी बनवत असाल तर जे तुमचं तूप आहे ते मस्त बनवून तयार होईल. आता हे जे तूप आहे थंड झालं आहे, तुम्हाला मी दाखवते. ही जी चाळणी आहे ती डबल लेअरची आहे. ह्या डबल लेअरच्या चाळणीमधूनच आपल्याला हे तूप गाळून घ्यायचे, जेणेकरून हे जी बेरी आहे ती बिलकुल आपल्या तुपामध्ये येणार नाही आणि एकदम छान प्युअर तूप आपलं बनेल. ही प्लास्टिकची चाळणी आहे त्यामुळे तूप एकदम थंड करून मी घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर स्टीलची घेतलं तर त्याचे छिद्र मोठे असतात, तर बारीक बारीक ह्याचे जे लाल कण असतात ते यायची शक्यता असते, त्यामुळे एकदम बारीक छिद्राची चाळणी घ्यायची. मस्त तूप मी गाळून घेतलेलं आहे आणि बघा किती सुंदर रंग या तुपाला आलेला आहे. आता याला पूर्ण थंड होऊ द्यायचे, नंतर मी तुम्हाला दाखवतेच. मस्त असं याला छान असं रवाळ टेक्स्चर येतं. आता काय करायचं, याला थंड होण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं. यावर झाकण बिलकुल पॅक लावायचं नाही आहे. एक दोन तीन तासानंतर तुम्ही बघू शकताय तूप अगदी मस्त रवाळ झालेलं आहे. किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. रंग बघा अगदी परफेक्ट आहे. घरच्या घरी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे तूप बनवू शकता. तुम्हाला जर यातल्या कुठल्याही टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.